सूत्र 210. अप्रयत्नात् प्रयत्नाद् वा मूढो नाप्नोति निर्वृत्तिं तत्त्वनिश्चयमात्रेण प्राज्ञो भवति निवृत्तः. प्रयत्न करून अथवा न करून अज्ञानी माणसाच्या चित्तवृत्ती निवृत्त वा शांत होत नाहीत, पण ज्ञानी पुरुष केवळ तत्वाच्या अंतःकरणपूर्वक बोधामुळेच सर्व चित्तवृत्तींच्या पाशातून मुक्त होतो. नाथ सांगतात, सामान्य माणूस बहुधा चित्तवृत्तींच्या आहारी असलेला दिसतो. काम, क्रोध, मोह, लोभ, मद, मत्सर, ईर्षा, ममता, चिंता, आशा, अपेक्षा अशा नानाविध विकारांनी त्याच्या चित्ताची शांती भंग पावत असते किंवा भंग पावलेली असते. ती प्राप्त करण्यासाठी तो ज्ञान, भक्ती, वैराग्य, योग इत्यादी मार्ग अनुसरून चित्तवृत्तींचा निरोध करू पाहतो. परंतु असं करणं म्हणजे कीड लागलेल्या झाडाची केवळ वरवर पानांची छाटणी करण्यासारखं आहे. एकदा पानं तोडली तरी मुळातून अन्नरस घेऊन त्या झाडाला पुन्हा खुरटलेली का होईना पालवी फुटणार. कीड काढून झाड वाचवण्यासाठी त्याच्या मुळावर कीडनाशक औषधोपचार करायला हवेत. त्याप्रमाणे माणसाच्या चित्तवृत्ती शुद्ध आणि शांत होण्यासाठी त्यांचा वरवर निरोध जबरदस्तीनं दमन करून उपयोग होणार नाही. चित्ताच्या वासनेचे विषय बदलत राहतील इतकंच घडेल, पण चित्तवृत्ती निवृत्त अथवा शांत होणार नाहीत. त्यासाठी चित्तवृत्तींच्या वृक्षाचं पोषण करणाऱ्या, त्याला पोषक तत्वांचा पुरवठा करणाऱ्या आसक्ती आणि अहंकार ह्या दोन मुळांवर घाव घालायला हवा. त्यांची आणि त्यांच्याकडून होणारी पुरवली जाणारी रसद, अन्नपुरवठा तोडायला हवा, तरच अपेक्षित शांती आणि निवृत्ती प्राप्त होईल. आत्मज्ञानाअभावी सामान्य माणूस चित्तवृत्तींच्या आहारी जाऊन आसक्ती आणि अहंकाराची पुष्टी करत राहतो. परिणामी त्यांची कधीच पूर्ती होत नसल्यानं त्याचं चित्त अशांत असतं. स्वतःला केवळ शरीर मानल्यामुळे हे घडतं. आत्मज्ञानी मात्र ह्या शरीराच्या चौकटीतून बाहेर पडलेला असतो.
आपण म्हणजे केवळ शरीर नसून त्यातील आत्मतत्व, चैतन्यशक्ती आहोत ह्याचं त्याला ज्ञान झालेलं असतं. त्यामुळे तो वासना विषयांपासून सहजच दूर जातो, दूर राहतो. त्यासाठी त्याला जाणीवपूर्वक निरोध अथवा दमन करावं लागत नाही. आसक्ती आणि अहंकार या मूळ कारणांचाच विलय झाल्यानं त्याचं चित्त शांत असतं. आत्मबोध झाल्यानं तो नानाविध चित्तवृत्तींच्या पाशातून सहजपणे मुक्त झालेला असतो. ही मुक्त स्थिती म्हणजेच खरी मुक्ती, हीच मोक्षाची स्थिती. आत्मज्ञानी ह्या जगात जगत असतानाच ह्या अर्थानं मोक्षाला प्राप्त होतो असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी सतत सांगत आहेत.